अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्याकरिता माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास मना म मना मनातली कविता बहिणाबाई चौधरी यांची आपणापुढे सादर करणार आहे, ती पहा. आता आपल्या तोंडात जीभ असते. आई म्हणताना ते जीभ कशी होते, सासू म्हणताना कशी होते, काका तात्या म्हणताना त्या जिभेमध्ये कसा फरक पडतो. तो जीजी आत्या ही शब्द बोलताना आपल्या जिभेमध्ये काय अंतर पडतो ते आपल्या बहिणाबाई चौधरींनी अगदी त्यांच्या चपखल शब्दामध्ये मांडलं आहे. आणि तीच कविता मी मना-मनातली आपणापुढे सादर करीत आहे, ते पहा. माय म्हणता म्हणता होट होटा लाहे भिडे. मा मा आपला होठ होटाला भिडतोय बा. म म माय म्हणता म्हणता होट होटा लागे भिडे. आत्या म्हणता म्हणता केवड अंतर पडे. माय म्हणता म्हणता होट होटा लागे भिडे. आत्या म्हणता म्हणता केवड अंतर पडे. माय म्हतली म्हतली जशी तोंडातली साय. माय म्हतली म्हतली जशी तोंडातली साय. बाय म्हतली बिराणी जशी भरडली दाय. बाय म्हतली बिराणी जशी भरडली दाय. तात्या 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 म्हणता म्हणता दातामध्ये जीभ.
तात्या तात्या म्हणता म्हणता दातामध्ये जीभ अडे. काका म्हणता म्हणता कशी मागे मागे दडे. काका काका मागे मागे काका म्हणता म्हणता कशी मागे मागे दडे. तात्या म्हणता म्हणता दातामध्ये जीभ अडे. काका म्हणता म्हणता कशी मागे मागे दडे. जीजी म्हणता म्हणता झाला जिभेला निवारा. जीजी म्हणता म्हणता झाला जिभेला निवारा. सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा. सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा. अशा प्रकारे बहिणाबाईची ही कविता कशी की आपली जीभ आई म्हणताना कशी होते, मोठाले पोट भिडतो. आत्या म्हणताना काय होतं, केवढं अंतर प आत्या हे केवढं अंतर पडतं. तात्या म्हणता म्हणता दाताले दातामध्ये जीभ अडते. तात्या म्हणजे दातामध्ये ते जीभ अडते. आणि काका म्हणता म्हणता जशी अशी मागे मागे ती जीभ होते. ती किती चपखल शब्दामध्ये बहिणाबाईंनी त्यांची कविता आपणापुढे सादर केली आहे. जीजी म्हटली की झाला आपल्या जिभेला निवारा, जीजी, आणि थोडी शांत. आणि सासू सासू की आपल्या गेला वारा तोंडातून. अशा प्रकारे ही चपखल शब्दात मांडलेली कविता बहिणाबाईची मी आपल्यापुढे सादर केली आहे. ही अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.